जळगाव जामोदात चोऱ्यांचं सत्र थांबता थांबेना. सावरगावात एकाच रात्री दोन ठिकाणी चोरीच्या घटना. जळगाव जामोद तालुक्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून चोरीचं सत्र थांबतानाचं चित्र काही दिसत नाही. सातत्यानं चोरीच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होताना दिसत आहे. सावरगावमध्ये दिनांक 28 डिसेंबरच्या रात्री दोन ठिकाणी चोरीच्या घटना घडल्या. यामध्ये शरद तुकाराम पाटील, सावरगाव यांच्या घराचे वॉल कंपाऊंडच्या आत असलेली होंडा कंपनीची शाईन मोटरसायकल क्रमांक MH 28 BL 9171, किंमत अंदाजे 40,000 रुपये ही चोरीला गेली आहे. तसेच येथीलच तुषार फाटे यांच्या दुकानाचं शटरचं कुलूप तोडून काउंटरमधून नगदी 4000 रुपये अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले. या चोरीच्या घटनेची तक्रार गाडी मालक शरद पवार यांनी दिनांक 29 डिसेंबर रोजी जळगाव जामोद पोलीस स्टेशनला दिली. अज्ञात चोरटे रात्रीच्या वेळी गावात दिसून आल्याचं एका सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसून येत आहे. तालुक्यामध्ये गेल्या काही दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणात चोरीच्या घटना तसेच दिवसाढवळ्या लूटमार होताना दिसत असून पोलीस प्रशासन मात्र काहीच करताना दिसत नाही.
मोर्चाची सांगता झाली.
शरद पाटील यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी अज्ञात आरोपी विरोधात कलम 305 ए, 334(1) भारतीय न्याय संहितानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक श्रीकांत निचळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल उमेश शेगोकार करत आहेत.